हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि घरातला स्वयंपाक वगैरे आटपून घेतला, अहोंना कामावरती रवाना केलं आणि मग म्हटलं चला जेवण वगैरे करून घ्यावं, मग घरातली कामे आटपावीत. जेवण करून घेतलं, शौर्य श्रीजाला आंघोळ वगैरे घालून घेतली, त्यांना पण झोपी घातलं आणि मग म्हटलं चला आता पटपट कपडे, घरातली भांडी, लादी सगळं करून घ्यावं. आणि पहिल्यांदा भांडी, किचन ओटा वगैरे साफ करून घेतला, कपडे पण धुवून घेतली, कपडे पण वाळत घालायचं म्हटलं पटपट झालं म्हणजे काम कसं काय वाटत नाही. कारण एक एक दिवशी काय होतं, थोडासा लेट होतो आणि पूर्ण दिवसाचं नियोजन जे आहे ते माझं पूर्ण बिघडून जातं. मी सगळं टाईम टू टाईम व्यवस्थितच सगळं करते, कारण यूट्यूबकडे, इंस्टाग्रामकडे, फेसबुककडे ह्या तिन्ही ॲप्लिकेशनला माझे आता व्हिडिओ डेली अपलोड होत आहेत. त्यामुळे एक दिवस याच्याकडे, एक दिवस त्याच्याकडे, एक दिवस त्याच्याकडे असे व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी माझ्याकडे म्हणजे मी ॲडजस्ट करत चाललेले आहे. कारण मुलांची कामं करणं किंवा मुलांकडे लक्ष देणं, घरात टिफिन असतो एक, त्याचबरोबर दोन टिफिन असतात, एक अहोंचा अजून एक दुसरा बाहेर टिफिन घालते मी, म्हणजे तो माझ्या भावालाच घालते, मात्र टिफिन तो एक असतो, त्यामुळे दोन टिफिन असतात. आणि ते करता करता म्हणा किंवा घरातली कामे आटपता, थोडीशी स्वच्छता ठेवता, स्वतःकडे लक्ष देता, असा दिवस निघून जातोय ना, काहीही समजत नाही. कपडे, त्याचबरोबर लादी, भांडी, किचन ही कामे आट आटपली ना मग कसं दिवसभर मला व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा एडिट करण्यासाठी वेळ भेटतो, म्हणून मग मी लवकरच आवरते. आणि शिवाय एखादं कस्टमर येतं स्टिचिंगसाठी किंवा काय अल्टर वगैरे करायचं असतं म्हणून मग त्यांचं पण करून द्यायचं असतं. त्यामुळे मग घरातली सगळी सकाळचीच लवकर कामं आटपायचं असतं, नियोजन असतं, तरीसुद्धा ती करता करता एक दोन वाजतातच, कारण पोरांकडे लक्ष देऊन त्यांना भरवावं लागतं, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे नाटके असतात आणि त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं की मग ते परत अजून पोट भरून खात नाहीत आणि परत मग त्यांचा किरकिरपणा सुरू असतो, त्यांचं रडायचं वगैरे सुरू असतं, मग ते कोण हँडल करणार. त्यामुळे मग मी अगोदरच त्यांना पोट भरून जेवायला घालते, पहिल्यांदा झोपी घालते, ते झोपेतून उठले की मग निवांत खेळतात, मग मला व्हिडिओ वगैरे बनवायला बरं पडतं. तर म्हटलं चला आता पटपट इथं लादी वगैरे पुसून घ्यावी आणि लादी पुसून घरातलं थोडंसं काम करून थोडीशी फ्री होते, तेवढ्यात माझी श्रीजा मॅडम उठून रडत बसली होती. आणि शौर्य काय तो निवांत झोपला होता, कूलर वगैरे सुरू होता आणि श्रीजाची झोप झाली होती, कारण तिनं शौर्यापेक्षा अगोदर झोपली होती. आणि लय शहाणं आहे माझं पिल्लू, तसं अजिबात आवाज करत नव्हतं, आवाज म्हणजे फक्त मम्मी मम्मी एवढंच तिचं सुरू होतं, डोळ्यात काय एक थेंब पाणी नव्हतं. आणि मी व्हिडिओमध्ये घेते म्हटल्यानंतर तिला खूप आनंद झाला, कारण तिला व्हिडिओ बनवण्याचा खूप जाम शौक आहे आणि ती नेहमी माझे व्हिडिओ बघत असते. तुम्हाला मी परत कधीतरी दाखवेन, कारण मी तिचे छोट्या छोट्याशा क्लिप घ्याव्यात असं माझं खूप नियोजन असतं. मात्र कामाच्या धांदडीमध्ये पोरांकडे बघण्या बघता कसा वेळ निघून जातो समजत नाही. आणि व्हिडिओ तिचे जे काही असतात ते संपल्यानंतर मग माझ्या लक्षात येते की अरे बापरे, हिची एक क्लिप घ्यायची होती, राहूनच गेली. तर शौर्य तिकडे झोपला होता आणि ही पण त्याला उठवत होती. तिचे थोडेसे लाड केले, तिला मस्तपैकी तोंड वगैरे धुवून घेतलं झोपेतून उठलेली म्हणून. थोडंसं खाते का बघितलं मात्र काही नाही खाल्ली, कारण मग अशीच खाऊन ती झोपली होती. म्हणताना मग म्हटलं चला आता खूप दिवस झाले कपाटातले कपडे अस्ताव्यस्त पडले होते, त्यामुळे ते पण घडी घालून घ्यावेत.
कारण आता सव्वीस जानेवारी हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला, त्यामुळे कपड्यांची खूप अस्ताव्यस्ता झाली होती. इकडून तिकडे इकडून तिकडे पडले होते. आणि थोडीशी घरात स्वच्छता असली ना मन कसं प्रसन्न वाटतं. शिवाय घरातल्या गृहिणीला माहिती असतं घरात किती स्वच्छता करायच्या असतात. आणि एक थोडीशी जरी गोष्ट इकडे तिकडे झाली किंवा अस्वच्छ वाटली ना तर मला तर अजिबात चैन पडत नाही. म्हणताना मग कपडे वगैरे धुवून तसेच ठेवले होते, ते काही घडी घातले नव्हते कारण वेळ भेटला नव्हता. म्हणताना मग ते व्यवस्थित सगळे घडी घालून ठेवावं म्हटलं. ऐन वेळेस कुठेतरी जायचं झालं ना मग कपडे पटपट सापडत नाहीत, म्हणताना मग ते सगळे व्यवस्थित घडे घालून ठेवले. तर मग एव्हरीवन आत्ताच एक दुःखद घटना घडलेली आहे. आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे स्वर्गवासी झाले. खरंच त्यांच्या न्यूजनुसार इतकं मनामध्ये थोडीशी धांदल उडलेली की एकदा एक एकदा असं वाटतं की त्यांचा विचार आला ना मनामध्ये की असं वाटतं की अरे बापरे, या आयुष्यात नेमकं आहे तरी काय. कारण खरंच एवढं चांगलं नेतृत्व असणारे एवढे चांगले माणूस किती म्हणजे अजितदादा चांगले होते, त्याने गरिबांसाठी म्हणा किंवा बारामतीकरांसाठी अजितदादा काय होते हे बारामतीकरांना नक्कीच माहिती असेल. आता आम्ही महाराष्ट्रामध्ये म्हणजे माझा सांगली जिल्हा आहे, त्यामुळे मला त्यांचं मी फक्त न्यूजमध्ये वगैरे बघून किंवा लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं खूप प्राधान्य आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल मला थोडासा लगाव आहेच म्हणा. कारण अजितदादा तसे व्यक्तित्व होतेच, मात्र खरं सांगू का तुम्हाला, ज्यावेळेस ते अस्तित्वात होते किंवा ज्यावेळेस ते दु-, या दुनियेमध्ये होते त्यावेळेस त्यांचं कुणीही कौतुक केलं नाही, मात्र ते गेल्यानंतर त्यांचे किती कौतुक झालं, त्यांच्यामुळे किती इतरांना दुःख झालं, मात्र ते असताना कुणीही त्यांचं कौतुक केलं नाही. तर तुम्हाला माहितीच आहे, असं म्हणजे एक गाणं आहे बघा, तर ती त्या व्यक्तीचं नाव मला आठवत नाही आहे. तर त्या व्यक्तीने असं म्हटलं होतं बघा, महाराष्ट्रामध्ये म्हणजे चांगलं नाव कमवायचं असेल किंवा नाव मिळवून घ्यायचं असेल ना तर मरावं लागतं असं आहे. ते खरंच आहे बरं का, कारण मरायच्या आधी कुणीही कौतुक करत नाही, मेल्यानंतर तो असा होता, तो तसा होता, त्याने हे केलं, त्यानं ते केलं, असे लोके परत गुणगान गातात. मग मात्र ते योग्य नाही. जोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्यासोबत माणूस आहे ना तोपर्यंतच त्याचं कौतुक करा असं मला तरी वाटतंय. खरंच अजितदादा खूप चांगले होते, गोरगरिबांचे ते कैवारी होते, त्यांनी गोरगरिबांसाठी खूप काही केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचा बारामतीचा खूप विकास त्यांनी केलेला आहे. शिवाय त्यांनी महाराष्ट्रासाठी म्हणा किंवा मैत्रिणीसाठी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी सुद्धा त्यांनी ही योजना सुरू केली, त्यांचंसुद्धा त्यात प्राधान्य आहे. आणि त्यामुळे लाडक्या बहिणीमुळे किंवा लाडक्या बहिणींना पैसे दिल्यामुळे पंधराशे का असेना, फुल ना फुलाची पाकळी का असेना, पण त्यांनी त्यांच्या प्रत्येक लाडक्या बहिणीच्या संसाराला हातभार लावलेला आहे आणि ते नेहमी आपल्या स्मरणार्थ राहतील, माझ्यात तर शंभर टक्के राहतील. कारण अजित पवार हे नाव पुन्हा होणं नाही, त्यांच्यासारखा माणूस या आयुष्यात परत येईल न येईल काही माहिती नाही. मात्र त्यांचं जे काही वागणूक होते, त्यांची जी काही राहण्याची पद्धत म्हणा, ते अजिबात स्वतःला मोठे कधीही त्यांनी समजलं नाही. अगदी कमी लेवलच्या माणसांनासुद्धा, कितीही गरीब असो श्रीमंत असो, सगळ्या माणसांना त्यांनी समान मानलं आणि सगळ्यांसाठी खूप मस्त असा त्यांनी विकास केला. अगदी शेवटच्या टोकापर्यंतसुद्धा तुम्ही बघितलाच असाल, त्यांचा ॲक्सिडेंट झाला विमान अपघातामध्ये, तर तिथेसुद्धा त्यांचे किती डॉक्युमेंट जे होते ते पडले होते. आणि खरंच त्या त्यांच्या कामातूनच आपल्याला समजतं की अजितदादा काय होते. अजितदादा खरंच तुम्हाला आम्ही कधीही विसरू शकत.
मंडळांनी महिला मंडळांसाठी पार्टी ठेवलेली आहे. आता ती कशासाठी ठेवली आहे, काय ठेवले आहे, काहीही मला माहिती नाही. मी पुढं सांगणार आहे तुम्हाला, म्हणजे तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेलच पुढं. मला मग अशीच ताई बोलल्या की खाली सोसायटीमध्ये पार्टी ठेवली आहे महिलांसाठी, म्हणून मग आम्ही इथे रेडी झालेलो आहोत. स्वयंपाक वगैरे सगळं काही आटपून घेतलेलं आहे आणि शौर्य श्रीजाला पण मी घेऊन चालले, कारण अजून अहोंचं काम जे आहे ते सुटलेलं नाही आहे, म्हणजे अहो अजून घरी आलेले नाही आहेत आणि आता दहा वाजलेले आहेत आणि आता महिला मंडळांची पार्टी आहे. आता पार्टीमध्ये मेनू काय असणार आहे, त्याचबरोबर पार्टी कशाबद्दल असणार आहे, सगळं काही डिटेल तुम्हाला मी पुढं शेअर करणारच आहे. त्यामुळे कंटिन्यू राहा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये हा ब्लॉग नक्की शेअर करा, ठीक आहे. तर चला आता इथं आम्ही तयार झालेलो आहोत, ते पण तुमच्यासोबत शेअर करते आणि आता आपण पार्टीमध्ये भेटूया. चला.
तर इथं श्रीजा अशा प्रकारे तयार झाले, मी अशा प्रकारे ड्रेस वेअर केला आहे. आणि शौर्य तर काय, शौर्य आमच्यापेक्षा जास्तच असतो, म्हणजे त्याचं नेहमी कट्टात असतं. त्याला मी थ्री फोर्थ पॅन्ट घातली होती, मात्र तो म्हटला मला फुल पॅन्ट पाहिजे, मला हा शर्ट घालायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगते म्हटल्यानंतर बघा कसं डोळं बघतोय माझ्याकडे, डोळ्यावर टरून बघायचं सुरू होतं त्याचं. तेवढ्यात मग त्याच्या दादाने दरवाजा वाजवला आणि मग मी ताई वगैरे आम्ही सगळेजण खाली आलो. आणि खाली आल्यानंतर पोरांना अशी काही मजा झाली होती, जणू काही बंद पिंजऱ्यात कसं पोपटाला बंद केल्यानंतर सोडतात ना, असे ते खेळत होते. आणि थोड्याशा ताई येत होत्या, थोड्याशा आल्या होत्या, मात्र ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार येतात म्हणून मग सगळ्यांनी इथं जेवण वगैरे वाढायला सुरुवात केली. व्हेजवाल्यांसाठी व्हेज बिर्याणी, नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज बिर्याणी, अशी मस्त असं नियोजन ताईंनी केलं होतं. आणि खूप छान अशी मस्त अशी किट्टी पार्टी झाली. आणि या मैत्रिणींना आजच समजलं की मी ब्लॉगिंग करते, कारण मी खूप दिवस झालं सांगितलंच नव्हतं, कारण माझ्या चॅनलचा जो कंटेंट आहे तोच वेगळा होता. मात्र आत्ता ब्लॉगिंगला स्टार्ट केले आणि श्रीजा म्हणा किंवा इतर लहान छोटी छोटीशी मुलं पण खूप छान एन्जॉय करत होती. मग जेवण वगैरे सगळं आटपून घेतलं, सगळा पसारा ताईंनी काढून घेतला. त्यानंतर मग मी श्रीजाने थोडंसं मस्त असं बाहेरचं वातावरण घेतलं आणि श्रीजा झोपेलाच आली होती आणि तरी ताई अजून थोड्याशा वरती जाऊन खाली येत होत्या, कारण त्यांचे आहो काही जणांचे लेट नेतात त्यांचे कामं सुटल्याने, मग त्यांना जेवण वगैरे वाढायचं त्यांचं सुरू होतं. इकडं शौर्य आणि श्रीजा, शौर्यचा दादा असा खेळत होते. त्यानंतर सगळ्या ताईंनी मस्त असे खेळ वगैरे घेतले, म्हणजे खेळ वगैरे घेतला, अगदी असं मस्त असं एन्जॉय केलं. आणि श्रीजा तर झोपली होती, म्हटलं आता वेळ वाया घालून नाही चालायचा, कारण परत अजून सकाळी लवकर उठायचं आहे. आणि ही पार्टी होता होता जवळजवळ बाराच वाजले होते. मग त्या सगळ्या ताई खेळत होत्या. मी म्हटलं आता मी जाते, कारण श्रीजा झोपी आली होती. मग शौर्यला घेऊन मी पण वरती आले आणि फायनली घरी आल्यानंतर मग घरातलं बघू शकता किचन ओट्यावरती लई पसारा आता तो सगळा काय आवरून घेतला आणि त्यानंतर मग आम्ही झोपी गेलो. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. बाय.